असा भगवंताचा दिनक्रम सुरू झाला. आणि एके दिवशी भगवंताने आपल्या गोपाळांना सांगितलं, उद्या आपण काला करू. काला करायचा म्हणजे काय करायचं देवा, हे विचारल्यावर भगवंताने सांगितलं, माझे आहे तैसे पाहे, नाहीतरी घरा जाये चोरोनिया माये नवनीत आणावे. माझ्यासारखी शिदोरी आणा, आपण काला करू. दुसऱ्या दिवशी सगळ्या गोपाळांनी तशी शिदोरी आणली. विविध पद्धतीचे खेळ झाले, गोपाळ थकले. भगवंताला सांगितलं, देवा खांदी भार, पोटी भूक, काय खेळायाचे सुख. हे सांगितल्यानंतर भगवंताने सांगितलं, हरकत नाही, काम सारोने सकळ आले अवघे गोपाळ, झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. भगवंतानी सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. सगळ्या गोपाळांची कमलपुष्पासारखी रचना केली. मध्यभागी स्वतः भगवान उभे राहिले. सर्वांच्या हातावर काल्याचा प्रसाद दिला. बोटाच्या फटीमधून चटण्या लोणची वगैरे वाढली. नर्म विनोदानं सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केलं, समदृष्टी केली. आणि हा काल्याचा प्रसंग बघण्याकरता आकाशामध्ये देवाधिक जमा झाले. याचं वर्णन भगवान शुकाचार्य, भगवान व्यास महर्षी भागवतामध्ये करतात. बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसृणकवलं तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदौ हासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञभुग्बाल केली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.
गोपाल माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय.
गुरु
गुरु तुकाराम महाराज की जय.
गुरु जो
महाराज की जय.
तोच काल्याचा प्रसाद आज संतांच्या कृपेनं आपल्याला प्राप्त होतो आहे, स्वामीजींच्या कृपेमुळे आपल्याला प्राप्त होतो आहे. गेली पंच्याहत्तर वर्ष स्वामीजींच्या पुण्यतिथीला आपण हा उत्सव साजरा करत आहात. एखादा उत्सव सुरू करणं ही जेवढी सोपी गोष्ट असते, तो चालू झालेला उत्सव अनेक वर्ष टिकवून ठेवणं ही तेवढीच अवघड गोष्ट असते. फाटे फुटत जातात, विचार बदलत जातात, अवस्था बदलत जातात, प्रारब्ध बदलत जातं. या सगळ्या परिवर्तनामध्ये सप्ताहाची नित्यता राखणं हे वाटतं तेवढं सोपं काम नाही. पण आपण गावकऱ्यांनी पंच्याहत्तर वर्ष हा उत्सव सुरू केलात. आपल्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. वारकरी संप्रदायाच्या भूमिका, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, वारकरी संप्रदायाचं भजन आणि संत महात्म्य या उत्सवाच्या निमित्तानं आपण टिकवून ठेवलं, हे आपले आपल्या भागावरचे, महाराष्ट्रावरचे, संप्रदायावरचे उपकार आहेत असं मानायला हरकत नाही. आपल्या सगळ्या गावकऱ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आपण हा उत्सव चालू ठेवला. स्वामीजींची अखंड कृपा आपल्यावर होत राहावी एवढी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो. काला वाटण्याचे जे अधिकारी आहे, अशा अधिकाऱ्यांमध्ये संत आणि परमात्मा या दोन्ही भूमिका जर तुकोबारायांनी मांडल्या असतील तर संन्याशी हा परमात्मा स्वरूपालाही प्राप्त होतो आणि जगतावर उपकार करतो म्हणून संत पदवीलाही प्राप्त होत असतो. अशा दोन्ही भूमिकांमधून त्यांच्या कृपेनं आपल्याला काला मिळावा अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो. झालेली सेवा संतांच्या, सद्गुरूच्या, परमात्म्याच्या स्वामीजींच्या, तुम्हा सर्व श्रोत्यांच्या, टाळकरी मंडळी, वादक मंडळी, गुणीजन, सगळे श्रोते मंडळी, महाराज मंडळी आपल्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो. वाणीला विराम देतो. ज्ञानोबारायांचं भजन होईल, त्यानंतर तुकोबारायांचं भजन होईल. तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे तुकोबारायांचं भजन होईल. त्यानंतर काल्याचा अभंग होईल, त्यानंतर चाल चाल होईल, अभंग होईल, त्यानंतर आपली सेवा आपण संपवणार आहोत. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर जय जय ज्ञानेश्वर माऊली.
माऊली तुकाराम. जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम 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 तुकाराम.